काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
मी माझ्या बायकोच्या मैत्रिणीबरोबर गेली दोन वर्ष फ्लर्ट करतोय.
शी, त्यापेक्षा एखाद्या होतकरूला चान्स द्यायचा ना.
होतकरूला दिला असता रे चान्स, पण एक सुंदर मुलगी बघितली की मला कंट्रोल होत नाही ना. ए, तू मला काहीतरी सल्ला दे ना.
तुम्ही असं करा, तुमच्या पत्नीला सर्व काही सांगून टाका.
काय वेडा आहेस का तू? अरे तिचं माझ्याबद्दलचं मत काय होईल?
नालायक, पाजी, हलकट, बदमाश असं काही होणार नाही.
काय पाहिजे हलकट बदमाश नाही,
त्या खूप प्रेमळ आहेत, कदाचित तुम्हाला माफही करतील.
माफ. आणि माफ नाही केलं तर?
तुम्ही त्यांना माझ्याकडे पाठवा, म्हणजे मी त्यांना समजवीन.
हा
अहो काय हो, काय झालं? असं ए, असं रडू नका हो.
नम्रता, तू तू नम्र आहेस ना, मग मला नम्रपणे माफ कर.
आ, इतकं नम्रपणे बोलताय, नक्की काय झालंय? अहो सांगा की.
सांगतो, मी तुला फसवलं.
हां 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 मला फसवलंय म्हणजे? नाही नाही, रडू नका रडू नका. काय झालं काय झालं सांगा सांगा.
सांगतो सांगतो,
हां हां नाही हं.
तुझ्या मैत्रिणी बरोबर गेली दोन वर्ष मी फ्लर्ट करतोय.
हां हां काय?
नम्रता, मला प्लीज माफ कर.
कोण आहे ती चेटकी?
ती चटकी नाही, सुंदर आहे, पण मी तिला बदनाम नाही करू शकत. मी तुला एवढं सांगू शकतो की तुझी खास मैत्रीण आहे.
माझी खास मैत्रीण? माझी खास मैत्रीण तर मिनल आहे. छे छे, पण मिनल असं करणार नाही. ती नक्की पिंकीच असणार.
पिंकी
नेहमी तुमच्याबद्दल विचारपूस करत असते मेली.
नाही, पण ती पिंकी पण नाहीये.
मग नक्की शबाना असणार. हो शबाना, शबानाच. इकडे तिकडे भटकण्याशिवाय येतंय काय तिला?
नाही, ती शबाना पण नाहीये.
शबाना नाहीये, नक्की आरती असणार.
नाही
तुम्हाला माहितीये, पूर्वी त्या ललिताच्या नवऱ्याबरोबर फिरत होती, आता तुम्हाला जाळ्यात अडकवलंय तिने.
नाही, पण ती आरती पण नाहीये.
आरती पण नाहीये, मग कोण आहे?
तेच तर मी सांगू शकत नाही ना तुला. नम्रता, तू कशाला एक एक मैत्रिणीशी वाया घालवतेस? नम्रता, मला माफ कर ना.
No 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 means no.
Namu Namu Namu.
मी तुम्हालाही माफ करणार नाही आणि तिलाही माफ करणार नाही.
नम्रता प्लीज, Namrata please, Namrata please.
दूर्वा Durva Durva.
Sir, तुम्ही फार खुशीत दिसताय. तुमच्या पत्नीने तुम्हाला माफ केलं वाटतं.
माफ नाही केलं मला, पण तुझ्या सल्ल्याचे मला दोन फायदे झाले.
मग फायदे कुठले?
पहिला फायदा म्हणजे माझ्या डोक्यावरचं सगळं ओझं उतरलं.
आणि दुसरा?
दुसरा फायदा, माझ्या बायकोनं तिच्या नवीन मैत्रिणींची तीन नावं सांगितली ज्यांच्याशी मी फ्लर्ट करू शकतो.
<laughs> चोरीचं फळ खाताना कधीही गोड वाटतं, पण नंतर पचत नाही, कारण कधी ना कधीतरी चोरी उघडकीस येतेच आणि मग कायमची उपासमार होते. कायमची उपासमार होण्यापेक्षा एक वेळ सुखाचा घास कधीही चांगलाच, नाही का?
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.